रमजान महिन्यात मुस्लिम समाजाला रोजे असतात, त्यामुळे विविध संघटना, सामाजिक कार्यकर्ते रोजा इफ्तार पार्टीचे आयोजन करतात. प्रेस काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि महाराष्ट्र तेली समाजाच्या वतीने 9 एप्रिल रोजी इफ्तार पार्टीचे आयोजन करून हिंदू मुस्लिम बांधवांना निमंत्रित करून एक आगळा वेगळा उपक्रम राबवला आहे. मुस्लिम समाजासाठी रमजान महिना हा अत्यंत महत्त्वाचा समजला जातो. या महिन्यात मुस्लिम समाजातील महिला, पुरुष तसेच लहान व्यक्तीला, बालकाला सुद्धा रोजा ठेवतात. त्यामुळे विविध संघटना, सामाजिक कार्यकर्ते मुस्लिम रोजा ठेवणाऱ्या बांधवांसाठी रोज इफ्तार पार्टीचे आयोजन करतात. मात्र बदनापूर येथे 9 एप्रिल रोजी प्रेस काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि महाराष्ट्र मुस्लिम तेली परिषदेच्या वतीने अक्रम खान पठाण यांनी रोजा इफ्तार पार्टीचे आयोजन करून यामध्ये मुस्लिम बांधवासहित हिंदू बांधवांना निमंत्रित करून रोजा इफ्तार पार्टीचे आगळा वेगळा उपक्रम केला. जालना गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ, बदनापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुदाम भागवत, सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश पवार, राजेंद्र तापडिया, हरिश्चंद्र शिंदे, अनिल कोलते, गोरखनाथ खैरे, गोपनीय शाखेचे कर्मचारी संतोष.